मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
ते झालेल्या भ्याड हल्ल्याचा मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की.
पहलगाम येथे जो आतंकवादी हमला झाला, तो आतंकवादी हमला या भारत देशावर असून पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी केलेला हमला आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये आनंदाचे दिवस असताना आणि देशातील सगळे पर्यटक तिथे जात असताना अचानक हा असा हमला होणं म्हणजे आपल्या देशातील जनतेला पर्यटकापासून मुक्त करणे आहे. या हल्ल्याचा मी निषेध करतो. ते हरामखोर जे कोणी हल्लेखोर असतील, देशाने त्याच्यावर कडक कारवाई करून त्यांना यमसदनी पाठवावे. पण सरकारने जे काही निर्णय घेतला आहे पाकिस्तानवर बंदी आणण्याचा, तो अत्यंत स्वागतार्ह आहे. आम्ही या सर्व गोष्टीचा निषेध करतो. आम्ही सरकारच्या सोबत आहोत. जय हिंद.